लोकसभा निकालात उबाठाचा मुंबईतून सुपडा साफ. लोकसभा निवडणूक निकालाच्या सर्वेतून मागचे काही दिवस निष्ठावंत शिवसैनिक जो दावा करत होते तोच दावा खरा ठरताना दिसतोय. लोकसभा मतदानपूर्व चाचण्यांमधून समोर आलेल्या सत्यानं आता उबाठा गटाची झोप उडाली आहे. ज्या मुंबईच्या खासदारकीच्या बळावर आधी मुंबईकरांना आणि आता मित्रपक्षांना वेठीला धरण्याचं काम सुरू होतं, त्याच गोष्टीचा आता पर्दाफाश झालाय. होय, अनेक वृत्तवाहिन्यांच्या सर्व्हेतून आतापर्यंत दोनच गोष्टींवर सातत्य आहे. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच नेतृत्वातील महायुती सरकार पुन्हा सत्तेवर येणार आणि दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राच्या जनतेनं विश्वास दर्शवला असून महाराष्ट्रातही महायुतीला पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा मिळत आहेत. पण याच सर्व्हेतली एक महत्वाची गोष्ट म्हणजे मुंबईकर जनतेनं यंदा उबाठाच्या मुंबईतील सर्व उमेदवारांना नकार दिलाय. एकीकडे महाराष्ट्रात उबाठाचे उमेदवार महायुतीच्या झंझावातापुढे उडून जात असताना मुंबईतही उबाठा उमेदवारांचा पाला पाचोळा होणार हे आता नक्की झालंय. लोकसभा निवडणुकीतला सर्व्हेमधला हा अपशकून उबाठा सोबतच राहुल गांधीच्या काँग्रेसला आणि शरद पवाराच्या तुतारीची पिपाणी करणारा ठरणार आहे.